पातेलं उलटं पडलं आणि माझ्या हातात थोडंसं आहे. सो हे एवढे लाडू झाले
बेसिकली हे रोस्ट करत नसतात, बट मी हे सगळं भाजून घेत आहे. कोणी कोणी हे जेवढे काही जिन्नस आहेत, काजू बदाम जे काही दाखवलं मी ते सगळं कच्च्या फॉर्ममध्ये घेतात, म्हणजे न भाजता.
आणि खूप मेहनत आहे, खायला छान लागतात, पण या मेहनतीला वाया जाऊ द्यायचं नाही म्हटलं म्हणजे.
पण मी काजू बदाम एकत्र करून भाजत आहे आणि मखाने तुम्ही बघितला तोही मी भाजून घेत आहे.
मंडळी कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो हिवाळा सुरू झाला आहे आणि पोरांना काजू बदाम असं अक्रोड खायला दिलं तर ते खात नाही.
खारीक नाही घेतलं.
माझे दोन कार्टून आहे, मुलगा आणि मुलगी. मुलगी आता जाते सहावीला, मुलगा जातो दुसरीला. एकाला आवडतात <laughs> बघा, तर लाडूला आवडतात काजू, हानीला आवडतात बदाम आणि अक्रोड तर तोंडावर धरत नाही.
मी खारीक आणि खोबरं आणि वॉलनट्स हे भाजले नाही.
आणि दुसरं खारीक खोबरं ते खात नाही. आणि तिसरी गोष्ट म्हटलं म्हणजे गुड, गुड तर ते असंही खात नाही. म्हणजे अशा काही गोष्टी आहेत की ते बिलकुल बघत नाही त्या गोष्टीकडे. सो मग मी ठरवलं की आता हिवाळा सुरू झाला, हा उंदीर बघा काय करतोय.
तुम्ही डिंकाची क्वांटिटी वाढवू शकता. मी अर्धा पाव घेतली, सो तुम्ही एक पाव करू शकता, दीड पाव करू शकता, कारण डिंकही असणं खूप गरजेचं आहे.
तर मी असं ठरवलं की बाबा हे सगळं काजू बदाम मखाना, हो मखाना सुद्धा बघत नाही ते, तर मखाना खोबरं आणि डिंकाचे लाडू असं म्हटलं तरी चालेल. सो हे डिंकाचे लाडू मी बनवत आहे, तर त्यासाठी मी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. तर हे बघा, काजू आहेत पाव किलो, 100 ग्राम आहे अक्रोड म्हणजे वॉलनट्स, आणि अर्धा किलो घेतलेला आहेत मी तुकडे केलेले आहेत खोबऱ्याचे, आणि हा मखाना आहे 100 ग्राम. ओके, आणि अर्धा किलो खारीक. खारीक तर तशी काळी पाहिजे, पण मला आता काळी अवेलेबल नव्हती, सो त्याच्यामुळे मी लाल घेतली. आणि हे बघा पाव किलो आहे हे, पाव किलो आहे बदाम, आणि हो, आणि हा आहे अर्धा पाव, याला म्हणतात आपण डिंक, कारण हा सगळ्यात महत्त्वाचा असतो लाडूमध्ये, डिंकाचे लाडू. हे बघा हा असा असतो. ओके, सो हे असं सगळं आहे. आता हे तर झालं, हे सगळे ड्राय आहेत, मी याला भाजलेलं नाही. सो मी आता हे तुपामध्ये भाजणार आहे, आधी त्यांना भाजून घेते. ठीक आहे, हे सगळं भाजल्यानंतर गूळ सगळ्यात महत्त्वाचा, 1 किलो गूळ घेतला मी, आणि हे भाजायसाठी तूप आहे. सो मी गूळ तुम्हाला नंतर दाखवते, त्याची क्वांटिटी दाखवते की कारण हे टोटल सगळं आहे, याची मी किती क्वांटिटी घेतली तेही सांगितलं तुम्हाला, पण मी याच्यासाठी गूळ किती क्वांटिटी घेणार आहे आणि तूप, परत तूपही त्याला लागणार आहे आणि त्याचा आपल्याला पाक करायचा आहे, ते सगळं नंतर. पण त्याच्या आधी आता मी रोस्ट करून घेते याला तुपामध्ये, आणि रोस्ट केल्यानंतर मी याच्या सगळ्याच्या ग्राइंडरमधून काढून घेणार आहे. सो आधी आपण रोस्ट करू.
ओके, सो तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मला की हे तर सगळं ड्राय आहे, ते फक्त मी भाजून घेत आहे, पण हा जो गोंद आहे, डिंक आहे, याला तळून काढायचा असतो. सो मी हे सगळे झाल्यानंतर या डिंकाला तळून काढणार आहे. हे आपल्याला फक्त भाजून घ्यायचे आहे नॉर्मली. तर हे बघा, काजू बदाम आणि हे सगळं माझं भाजून झालेलं आहे. फक्त आता मला डिंक तुपामधून तळून काढायचा आहे. सो बघा, आता मी तो तळते. आणि हा मी तुपामध्येच तळत आहे. सगळंच तुपामध्येच भाजून घेतलं आणि डिंकही तुपातच तळत आहे. तर बघा, गोंद म्हणजे डिंक तळल्यानंतर कसा दिसतो हे बघा. आणि एक गोष्ट, अक्रोड जे आहेत वॉलनट्स, हे मी भाजले नाही कारण हे खूप ऑइली असतात, तेल सोडतात, सो त्याच्यामुळे मी त्याला भाजले नाही. तुम्ही याच्यातल्या खूप काही गोष्टी स्किप करू शकतात. तुम्हाला लाडू बनवायचे असले तर काजू बदाम आणि खोबरं खारीक तर असतेच, डिंकही असतो. मेथीदाणा स्किप केला कारण हा पोरांसाठी बनवत आहे मी, पोरांनी खायला पाहिजे म्हणून, नाहीतर ते कडू लागलं ना तर पोरं खातील नाही, नाहीतर पौष्टिक लाडू हे मेथीदाण्याशिवाय अपूर्ण आहेत. सो वॉलनट नाही टाकले तरी चालेल तुम्ही. आणि डिंक हा आता असा झालेला आहे, हा गार झाला की मी याला मिक्सरमधून काढणार आहे. सो कारण याला जर मी ग्राइंडर मिक्सरमधून काढला तर त्याची पण पावडर तयार होणार आहे. आता सर्व हे जे आहे हे गार झालं, मी याचं सगळं पावडर फॉर्ममध्ये यांना तयार करते.
ओके आहे. जस्ट हा रेड पाय, हा येलो पाय. काय आहेत ना इतके सारे.
सो माझे सगळे हे जे ड्राय इंग्रेडियंट्स होते म्हणजे काजू बदाम खोबरं खारीक, ते सगळं मी आता ग्राइंडरमधून काढलं आहे. सो बघा, पावडर म्हणजे हे थोडंसं असं जाडं जाडच असते. हे बघा, ही खारीक आहे आणि हे आहे वॉलनट्स, अक्रोट, हे बघा हे त्याची पावडर. आणि हे पण याची पावडर आहे, मखाना पावडर आहे, हे बघा त्याची पण पावडर झाली. हे काजू बदाम एकत्रच भाजले होते आणि एकत्रच मिक्सरमधून काढले, त्याची पावडर आहे. आणि हे आपलं खोबरं.
आणि हा आपला डिंक. सो हा डिंक आहे, हा मिक्सरमधून काढला म्हणून असं झाला. तर याच्यामध्ये तुम्ही तिळही भाजून टाकू शकता, रवा भाजून टाकू शकता, गव्हाचं पीठ भाजून छान लाल होईपर्यंत भाजून ते टाकू शकता. म्हणजे जेवढं पौष्टिक तत्व आहेत तेवढं तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. पण मला स्पेशली पोरांसाठी करायचे, त्यांनी खायला पाहिजे म्हणून मी याच्यामध्ये तीळ, रवा, गव्हाचं पीठ हे स्किप केलं आहे आणि त्याचे फक्त ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्याचे लाडू करायचे. तर आपलं हे झालं आहे. आता याच्या पावडर फॉर्ममध्ये कन्वर्ट करून आता पाक कसा करायचा आहे याच्यासाठी ते बघूया आणि क्वांटिटी किती घ्यायची ते बघूया. हा गूळ आहे, ही होती 1 किलोची भेली, तर त्याच्यामधून हा 3 पाव गूळ घेतला आहे मी. आणि मला असं वाटतं याच्यातलं अजून थोडं कमी करावं लागणार आहे, कारण सगळं पावडर फॉर्ममध्ये झाल्यानंतर खूप कमी क्वांटिटी होते आणि त्याच्यामध्ये गोडपणा येतो, काजू, बदाम, सो खोबरं याच्यामध्ये थोडा गोडपणा असतो, खारीकमध्येही गोडपणा आहे, त्याच्यामुळे याच्यातलं थोडंसं मी कमी करणार आहे गूळ.
तर गुळामध्ये बघा कसे बबल्स येत आहेत, म्हणजे याचा अर्थ आपला पाक झालेला आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच तुम्ही 1.5 पाव घ्यायचा आहे तूप, अर्धा किलोपेक्षाही कमी तूप घ्यायचं आहे.
आणि हे 1 किलोची आहे गूळ, 1 किलो आहे तुपाची बरणी. तर ही मी सिलपॅक घेतली आहे कारण मला याच्यामधलं मेजरमेंट समजायला पाहिजे म्हणून. सो आता आपण, आणि हो हे आहे पातेलं. ओके, सो हे पातेलं आहे, या पातेल्यामध्ये पाक करायचा आहे. आणि मी आता बघा ही सिलपॅक आहे 1 किलोची, स्पेशली मेजरमेंट समजायला हवं म्हणून त्यासाठी मी हिला फोडली नव्हती मेजरमेंटसाठी, कारण आपल्याला जास्त तुपाचे पण नको आहे.
तुम्ही या लाडूमध्ये म्हणजेच मी जसं अर्धा किलो खारीक घेतली, अर्धा किलो खोबरं घेतलं, तर तुम्ही खारीक 1 किलो आणि खोबरं 1 किलो करू शकता. आणि गुळाची क्वांटिटी म्हणजेच 0.75 किलो घ्यायची आहे, कारण गूळ जास्त घ्यायचा नाही.
आणि गुळाचा पाक करून त्याच्यात आपल्याला टाकायचा आहे.
मी त्याच्यामधला 1.5 पाव समथिंग 1 किलोमधला 1.5 पाव बाजूला काढून ठेवला होता.
आईच्या घरी मी असं तामझाम केलं नाहीये, हे पोरांसाठी मी सगळं करत आहे. जेव्हा माझे माझे व्हिडिओ बघते ना तेव्हा मला बोलते ती, हा आता तुला सगळं कसं येते, दुसऱ्यांचं बघून येते. नक्कीच आईच्या पोटातून कोणी शिकून येत नाही, आपण दुसऱ्यांना बघतो. आता जसं हे जे प्लॅटफॉर्म निघाले आहे, यूट्यूब निघालेले आहेत, तेव्हा आपण म्हणतो सबस्क्राईब केलं, फॉलो केलं, लाईक केलं, पण हे आधीपासूनच करतो आपण. एखाद्याला फॉलो करतो, एखाद्याचं आपल्याला काही विशिष्ट गोष्टी काही करणं आवडतात, तर सो ते बघून आपण घरी करतो. पदार्थ म्हणा, एखाद्याची चित्रकला म्हणा, त्याची आवडली आपण त्याला फॉलो करतो आणि बघतो आणि घरून काढून घरी करून बघतो. तसंच हेच आहे. सो अशी एक ट्रिक आहे, मी कोणाची तरी फॉलो केलेली आहे. सो ते ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. ते ट्रिक बघण्यासाठी तुम्हाला बघायचा हा पूर्ण व्हिडिओ. ओके, सो चला पातेलं तापलं आहे, त्याच्यामध्ये मी आता तूप टाकते. बघा जास्त नको आहे आपल्याला.
तुम्हाला हा गुळाचा पाक गरम गरमच टाकायचा आहे. गॅसवरून उतरल्याबरोबर थोडंसं हलकंसं वाफ जाऊ द्यायची आहे आणि नंतर गरम गरमच त्याला टाकायचं आहे.
याच्यामध्ये 1.5 पाव तरी तूप असेलच, हे बघा.
एका चाळणीने किंवा पीठ गाळायची जी चाळणी असते त्यानेही तुम्ही गाळून टाकलं तरी चालेल.
आणि त्याच तुपामध्ये आता मी हा गूळ टाकणार आहे. ओके, कारण थोडासा गूळ ठेवलाय मी, पूर्ण टाकला नाही कारण गोड होतील जास्त म्हणून.
या सर्व सारांमध्ये पाक टाकल्यानंतर खूप छान मिक्स करायचं आहे. खूप मस्त मिक्स केल्यानंतर म्हणजे ते एकजीव झालं पाहिजे आणि हातामध्ये त्याचा लाडू बांधता आला पाहिजे, असं खूप छान मिक्स करायचं आहे.
तर आता गूळ याच्यामध्ये विरघळत चाललेला आहे. सो बघा कसा दिसतो.
विरघळतोय, आपल्याला पूर्ण त्याला विरघळू द्यायचा आहे.
आणि लाडू बांधायला हाताला तूप लावायची गरज नाही, कारण ऑलरेडी सगळं तुपाचंच असतं हे सारण.
आणि गूळ कसा शिजला म्हणजे याच्यामध्ये हा पाक व्यवस्थित झाला की नाही तेही आपल्याला कळणार आहे.
सो खूप आरामशीर हे लाडू बांधले जातात.
त्यासाठी आधी हा गूळ पूर्ण मेल्ट होऊ द्यायचा आहे आपल्याला. आता आपलं हे गुळाचा आणि तुपाचा पाक झाला आहे तयार. ओके, आता मी गॅस करते बंद आणि मग पुढची प्रोसेस. मी घेतला आहे आता एक मोठं पातेलं आणि त्या पातेल्यामध्ये हे सगळं करते आता एकत्र, जेवढे आपण पावडर तयार केले तेवढे सगळं. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जेव्हा पण हे लाडू बनवायचे राहतील तेव्हा लाडू बनवायच्या आधी एक वेळा म्हणजे पाण्यामध्ये हात धुतल्यानंतर परत पाण्यामध्ये हात सॉरी एक वेळा हात क्लीन केल्यानंतर म्हणजे पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर परत पाण्याला हात लावून नंतर मग परत त्याच गोष्टीला हात लावला तर हे लाडू पूर्ण खराब होतात. म्हणून ओल्या हाताने कधीच हे लाडू हात लावायचा नाही, कुठलाच काजू बदाम काहीही कशालाही हात लावायचा नाही. पूर्ण ड्राय हात झाल्यानंतरच त्यांना बनवायचे. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये तुम्ही मनुकाही टाकू शकता. ओके, मनुकाही टाकला तरी चालेल, पण माझे पोरं खात नाही म्हणून मी टाकला नाही. ओके, सो आता आपण याच्यामध्ये गुळाचा पाक टाकूया. सो हा बघा गुळ आणि तूप. ओके, तर आता हे टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. पण मी घेतली आहे ही चाळणी, कारण माहिती आहे हे याच्यासाठी असं का केलं, जर गुळामध्ये काही खडा गोटा काही असेल तर या चाळणीमध्ये तो निघून येणार. सो म्हणून मी हे असं चाळून घेतलं. गरम आहे, खूप चटके लागत आहेत मला, सगळं गरम गरमच याच्यामध्ये टाकावं लागतात आणि बांधावे लागतात ते. सो कारण तयार. तो बघू आता लड्डू बांधले जातात, हे बघा छान बांधले जातात. सो आता असे लड्डू बांधून सेम असे मस्त छोटे छोटे घ्यायचे आणि बांधायचे. आता मी हे असे बांधून घेते. आपण टेस्ट केलंच नाही, हे गोड झालं की नाही झालं, टेस्ट करून बघूया. छान झाले, जास्त गोड पण नाही आणि फिके पण नाही, मस्त झाले.
मम्मा.
आता मी लाडू बांधायला घेते. तर तुम्ही याच्यामध्ये गुळाची क्वांटिटी वाढवू शकता. तुम्हाला जास्त गोड जर हवं असेल तर गोड करू शकता. लाडू पण तुम्हाला मोठे बांधायचे असले मोठे बांधा, छोटे बांधायचे असले छोटे बांधा. मला हे लाडू पोरांना द्यायचे असतात, अर्धवट खाऊन इकडे तिकडे टाकायला नको म्हणून मी एकदम लहान लहान लाडू बांधत आहे, छोटे छोटे लाडू बांधत आहे ते. आणि हे गरम गरममध्येच बांधावे लागतात. ओके. आणि मी तुम्हाला सांगितलं मी चाळून घेतलं आहे ते गूळ. सो हे इकडे गूळ गाळून घेतला आहे. काही जण गूळ बारीक करून याच्यामध्ये टाकतात आणि हे जे सारण आहे हे गॅसवरती ठेवून गरम करतात. तर मी असं काही न करता भाजून घेतलं आणि भाजल्यानंतर त्याचे पावडर केली, म्हणजे बारीक केलं ग्राइंडरमध्ये. हे बाहेरूनही दळून आणतात चक्कीवरून, याच्या स्पेशल चक्क्याही असतात. आणि मला तर गुळामध्ये कचकच लागायला नको म्हणून मी तो गूळ गाळून घेतला. आणि हे मला ट्रिक इंगळे साहेबांच्या फ्रेंडच्या मिसेसनी सांगितली होती की गुळाचा पाक करा तुपामध्ये आणि तो तूप ते गाळून घ्या, म्हणजे गुळामध्ये जे काही काळी कचरा असेल ते त्याच्यामध्ये निघून जाणार आणि लाडू पण छान लागतात. सो अशा पद्धतीने हे लाडू होत आहे. तर आपण हे बघू नंतर लाडू झाल्यानंतर. <laughs> मी आता लाडू हे सगळे लाडू पटापट पटापट बांधून घेते, ठीक आहे. सो फायनली मंडळी लाडू झाले आहे बांधून. आणि हो, एक सांगते, लाडू बांधायचे असले की दोन लेडीज तरी पाहिजे, <laughs> दोन व्यक्ती तरी पाहिजे, कारण गरम गरम सारण असते आणि एवढे लाडू बांधायचे म्हटलं म्हणजे हात कामातून जातात. खरंच सांगते, माझे हात कामातून गेले आहे. सो हे एवढे लाडू झाले, हे बघा पातेलं उलटं पडलं आणि माझ्या हातात थोडंसं आहे. सो हे एवढे लाडू झाले आहेत बघा. आणि खूप मेहनत आहे, खायला छान लागतात, पण या मेहनतीला वाया जाऊ द्यायचं नाही म्हटलं म्हणजे एअरटाईट कंटेनर, छान धुतलेला डब्बा, खाली पेपर ठेवून त्याच्यामध्ये हे व्यवस्थित ठेवायचे. आणि दुसरं गोष्ट, ओला हात लावायचा नाही. ओला हात जर एकाही लाडूला लागला काढताना तर पूर्ण लाडू बुरशी लागतील. सो कारण सगळं मोला मागाची वस्तू आहे त्याच्यामुळे. आणि काय टाकायचं काय नाही टाकायचं हे मी सांगितलं आहे, तुमच्यावरती डिपेंड आहे. याच्यात मेथीदाणा असला तर खूप बरं राहते, पण या पोरांसाठी मी मेथीदाणा नाही टाकला. सो मलाही आवडतात मेथीदाण्याचे लाडू. सो अशा पद्धतीने लाडूचा प्रकार झालेला आहे आपला यशस्वी.
चटके लागले बनवताना मला, खरंच सांगते. आणि हो, 1 किलोची बरणी घेतली होती मी तुपाची, पण एवढं तूप लागत नाही. तुम्ही 1 किलोला म्हणजे जेवढे मी दाखवलं तुम्हाला की किती किती क्वांटिटी घेतली आहे तेवढ्या क्वांटिटीला मी 1 किलो गूळ घेतला, ठीक आहे. तर 1 किलो गुळामध्ये अर्धा किलो तुपापेक्षाही कमी तूप लागते, कारण असं झालं आहे. आणि ते त्याच्यामध्ये बांधले जातात, कारण त्याला ऑलरेडी ओलसरपणा येते. आपण जेव्हा सगळ्या गोष्टी मिक्सरमधून काढतो त्याच्यामध्ये ऑइल असते आणि मिक्सरमधून काढल्यानंतर ते ऑइल सोडते. सो मला छान कॉम्प्लिमेंट्सही भेटल्या लाडू बनवता बनवता. लाडूनी लाडू खाल्ला, हानीनी लाडू खाल्ला आणि इंगळे साहेबांनी खाल्ला आणि सांगितले की छान झाले, जास्त गोड पण नाही आणि जास्त फिके पण नाही. आणि ऑब्व्हियसली मला चटके लागले आहेत, याचा अर्थ लाडू चांगलेच झाले आहे. तर मंडळी, हा लाडूचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच ट्रिक तुम्ही फॉलो करतात का तेही मला कमेंट करून सांगा. आणि हे लाडू घरी करून बघा आणि मलाही सांगा कसे झाले आहेत. आणि ब्लॉग आवडला तर लाईक करायला विसरू नका, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवी व्हिडिओ काढणार त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की येणार. सो मंडळी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय.